चे मार्गदर्शक नेते, विधान परिषद सदस्य सन्मान्य श्री प्रकाश हुक्केरी यांना 78व्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री विनोद कागे, काँग्रेस नेते, पट्टणकुडी, तसेच सर्व काँग्रेस कार्यकर्ते, पट्टणकुडी, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव.
काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते, माजी मंत्री, माजी खासदार, विद्यमान विधान परिषद सदस्य प्रकाशण्णा हुक्केरी यांच्या 78व्या वाढदिवसानिमित्त खूप खूप हार्दिक शुभेच्छा. देवाचरणी प्रार्थना करतो की त्यांचं आयुष्य अजून एक म्हणजे 100 वर्षाच्या वरती त्यांनी त्यांचं जीवन जगावं आणि आमच्यासारख्यांच्या सर्वसामान्यांच्या अजून विकास कामं करावं ही त्या ईश्वराचरणी प्रार्थना करतो. प्रकाश हुक्केरींच्या बाबतीत सांगायचं झालं, आमचा मतदारसंघ पूर्वीचा निपाणी मतदारसंघ होता. 2008-9च्या दरम्यान आम्ही चिकोडी मतदारसंघामध्ये आलो, पटोंडी गाव आहे. त्यावेळेला बरीच विकास कामे झालेली नव्हती. प्रकाश हुक्केरी साहेबांचं ज्या वेळेला आमच्या एंट्री झाली त्यावेळेला आमदार म्हणून आम्ही जवळून पाहिलं की आमदारचं कार्य काय आहे हे आम्हाला कळून चुकलं. आम्ही जे जे कामं त्यांच्यापर्यंत नेली ते सर्व कामं त्यांनी करून दाखवली. फक्त आश्वासन न देता 100% आम्ही जे जे कामं सांगितले ते सगळ्याची पूर्तता त्यांनी केली. गावात पिण्याच्या पाण्याची समस्या होती, तसेच रस्ते, गाव आमचं 40% वसाहत ही म्हणजे शेतवाड्याला राहतात लोक, त्या शेतवाड्याला जायचा रस्ता पण होता. पण प्रकाश हुक्केरी साहेबांना जे जे आम्ही विकास कामं सांगितली ते सगळ्याची पूर्तता केली. अक्षरशः रस्त्याचे जाळे त्यांनी विणले. त्यामुळं असले व्यक्ती आम्हाला नेतृत्व म्हणून लाभलं हे आमचं नशीबच मी समजतो. आणि प्रत्येक कार्यकर्त्याला म्हणजे कसं उचलून धरायचं, कसं त्याच्यावर प्रेम करायचं, कामाच्या रूपानं जे जे आम्ही हट्टाना किंवा कुठलं काम त्यांना सांगितलं ते 100% पूर्तता त्यांनी केली आहे. असले व्यक्ती भविष्यात पण पुढे मिळणार नाही, कारण एक 78 वर्षाचे व्यक्ती आज पण गावोगाव फिरून कुठं काय रस्ता कुठला खराब झाला काय हे स्वतः त्याचे पाणी करतात. अधिकाऱ्यांना बोलवून, आम्हाला बोलवून हे रस्ता खराब झालाय आणि हे रस्ता व्हायलाच पाहिजे म्हणजे याचा पाठपुरावा स्वतः करतात. आणि बेंगलोरमध्ये जाऊन टेबल टू टेबल जाऊन कोण जर आमदार 224 पैकी करत असेल किंवा विधान परिषद सदस्य किती जण असतील त्या सगळ्यात म्हणजे प्रकाश हुक्केरी साहेब एकटेच असे आहेत की ते जनतेच्या सेवेसाठी ग्राउंड लेवलला काम करतात आणि दप्तरी बेंगलोरमध्ये जाऊन फक्त टेबल टू टेबल फिरून विकास कामं कसं आणायचं याचीच पूर्तता ती करत असतात. त्यामुळं माझं स्वतःचं पण मी सांगतो, 2010मध्ये ज्यावेळेला मी ग्रामपंचायत अध्यक्ष होतो त्यावेळेला एक वर्ष मी यशस्वीपणे काम केलं, पण गावातील काही राजकारणी लोकांनी मला संपवण्यासाठी माझ्यावर अविश्वास ठराव आणून मला काढलं. त्यावेळेला प्रकाश हुक्केरी साहेबांनी मला धीर दिला. त्यांची ओळख माझी ओळख फक्त एक वर्षासाठी होती, पण त्यांनी मला एवढं उचलून धरलं की तू घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे आणि तू कामाला लाग, मी तुझ्या पाठीशी आहे. म्हटल्यानंतर 2010पासून आत्तापर्यंत ते माझ्या पाठीशी आहे. प्रकाश हुक्केरी साहेब आणि गणेश हुक्केरी साहेब यांनी जो माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे किंवा माझ्या गावावर विश्वास ठेवला आहे, आमची जनता असू दे, मी असू दे, आम्ही सर्व ग्रामपंचायत असू दे, कुठल्या प्रकारचा दगाफटका न करता त्यांच्या पाठीमागं त्यांच्याशी प्रामाणिकपणे यापुढे राहणार. गणेश हुक्केरींच्या साहेबांच्या बरोबर राहणार. त्यांच्या नातू जरी या राजकारणात उतरला त्यांच्या पाठीशी पण आम्ही उभं राहणार, हे ठामपणे मी सांगू इच्छितो. पुन्हा एकदा मी प्रकाश हुक्केरी साहेबांच्या 78व्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.